नवापूर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित यांनी अजितदादा पवार यांना आणून आपल्या राजकीय शक्तीचे प्रत्यय दिले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या सभेनंतर जणू आत्मबळ मिळाले असून कार्यकर्ते आणि पदाधिकारी जोमाने प्रचाराला लागले. घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटप करून भरतभाऊ गावित यांचे घड्याळ चिन्हाचा प्रचार करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित हे जाहीर सभेतून विरोधकांवर तुटून पडताय. करंजी येथील सभेमध्ये भरतभाऊ गावित यांच्या प्रचारार्थ तोफा धडाडल्या असून लाडक्या भावासाठी बहिणी प्रचंड प्रमाणात गर्दी करताय. भरतभाऊ गावित यांचा विजय निश्चित असल्याची एकंदरीतच जनभावना असून अनेकांनी विजय आपलाच असल्याची प्रतिक्रिया दिल्यात. करंजी गटातील करंजी गावामध्ये 500 ते 600 युवकांना ग्रुपने भरतभाऊ गावित यांना जाहीर पाठिंबा दिला असून भरतभाऊ गावित यांना मदतीचे आश्वासन दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी भाषण केले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित यांचे भाषण झाले असून नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट केलेला दिसत होता. यावेळी आमदार म्हणून भरतभाऊ गावित यांचा विजय पक्काच असून अनेक युवक, लाडक्या बहिणी भरतभाऊ गावित यांच्या सोबत असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित यांची करंजी येथील सभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असून लाडक्या बहीण, ज्येष्ठ नागरिक, अबालवृद्ध, तरुण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित मंचावे जी विधानसभा निवडणूक लागली आहे, त्या निमित्तासे ठिकठिकाणी प्रत्येक उमेदवार आपे विचार मांडे है की आम्हान तुम्हा निवडी दा, त्याच पद्धतीसे आम्हा सुद्धा तुम्हीही विचार मांडा येनला हेता. तर या मंचावे उपस्थित आमे वडील ई मोठला आदरणीय काको, त्यानंतर याच भागा पाळक साहेब आदरणीय आमे वडील छगन काको, मंचावे उपस्थित आखाच मान्यवर सरपंच ताई, सरपंच बंधू, जय जय ही मनोगत व्यक्त कोयो त्या आखाच बाहा, उपस्थित मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मा तरुण मित्र, छायाचित्रकार आणि पत्रकार मित्र, आखान जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. आज या करंजी या ठिकाणी आपा एकत्रित जायला हेता.
5-6 दिही रोयला हेता आणि त्या 5-6 दिहाम आजू आपण मतदारसंघाम फिना है. आणि या ठिकाणी करंजी या ठिकाणी जी आम्ही मीटिंग लेदी त्या मीटिंगाम आपा ओला मोठा संख्येने उपस्थित रोया, त्याबद्दल तुम्ही खूप खूप मनापासून आभार मानू हूँ. जी निवडणूक लागली है त्या निवडणुकी तीन उमेदवार हेता प्रमुख, शिरीषदादा, शरददादा आणि भरत. या तिन्ह्या मेने तुम्हान परीक्षण कोना है की आपण काल निवडी देना है. तिन्ह्या डोळ्यासमोर उभो कोना, तिन्ह्या कार्य काय काय है ती बी येना आणि पासे मत कोना, ही आई तुम्हान विनंती को हूँ. ही मा माता भगिनी बोटले है. तुम्हान मालूम है रे की लाडकी बहीण योजना अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबाई मान बनाड्यो आणि या नवापूर तालुकाम ज्या माता भगिनी फॉर्म बोला त्या मेने 77,000 भगिनी आपाही नवापूर तालुका मेने या योजनेसाठी पात्र कोया. त्या 250-300 ज्या वया लिदे काही 17-18 वर्ष आता किंवा 65 वर्षा पुढील आता त्या फॉर्म रिजेक्ट जाये. बाकी आखा ज्या आता त्या समाजा हट्या आम्ही पात्र कोई देना. ई काय आम्ही समाजावे उपकार नाही कोया, ई आम्ही कर्तव्य आतो. कहा का आम्हा समाजाम जीवी रोयला है, ज्या समाजाम जीवी रोयला है त्या समाजावे माहू कधीही उपकार नाही कोय, तो आपे कर्तव्य निभाहे आणि ती कर्तव्य आम्ही हो. त्या योजना त्या काही गो नाही है, त्या योजना ज्या आहे त्या सरकारी है, सरकार दी रोयलो है, भाजपा सरकार है, राष्ट्रवादी सरकार है, शिवसेना सरकार है, ताने दी रोयलो है. आणि ज्या बी दी रोयलो है ने बाबा, त्या जर गावड्या तू जर लोकांन गावाम देतो ने तर आम्हा बी मानता हा काही ते बी दी रोयलो है. अरे ती केस ते बी लक्ष्मी खेडा हादी लीज आहे आणि गुजराताम केस ते बी लोकांन शेतकऱ्यांना लीज आहे ता. अरे देना रीते ही दुकान लावा ने तुम्हा. हा गावड्या ही नोपराम बी दुकान है, विसरवाडी है, खांडबारा है, चिचपाड है, ता लोकांन दोवाडा ने फक्त कमिशन गावड्या मोई जाते हा. अरे कालेच ओ जाला सेटाई मान फोन कोयो जामन जिराम एका तेही बिचारी गावडी मोई गई, वाईट वाट्यो मन. माई त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला वळवी साहेबाला फोन लावेन त्याला आख्यो की साहेब ही काय हे येईले आखो, तो आखे साहेब ह्या अजून विमो नाही जायलो है.
विमो नाही जायलो हे मोईना अंदर ती मोई गोई. विचार को, ती बिचारी 22,500 रुपया बोला आता गोया ने बिचारी पैसा बोनारा केस हेता या पण या हाय दलाली खायले दी ने या ते मोठा होई गोया. ती बिचारी गरीब गरीब रोई गोई. योजना दा, हारी योजना दा, आम्हा बी आखू सरसकट आखान योजना दा, ते आम्हा बी आखू समाजासाठी काम कोता. फक्त मोई येईन त्या देता हा, फक्त मोठा राजकारण कोता हा, समाजा राजकारण नाही कोता. आम्हाही जी काम कोयो अख्ख्या लाडकी बहीण योजना हाटी सरसकट सरसकट आखा खाता पैसा टाकी देना ती काम है, ती समाजासाठी काम कोवा तर आम्हा बी आखणार की हे बरोबर है. पण ही फक्त मोठा हाटी राजकारण कोता. आम्ही या मावचार पोट्टाम त्या भजनी साहित्य वाटी रोयला आहे. अरे डोड डोड बेन बेन लाखाते हे ॲक्टोपॅड बी है तो कॅशिओ बी है, पॅन्जो बी है. यहान काय मालूम या कधी फिरलाच नाही हेता आणि त्या बी ती ती वायर निघी जाहे तो डोलको फुटी जाहे. अरे नाही रे बाबा, देई नाही रे ती हारी वस्तू दा तर आम्ही बी लोक नाव काढी. આજે આમાં સક્ષમ હેતા, સક્ષમ હેતા, देवळ्या व्यवस्थित है, ज्या महाराज लोक है त्या भी व्यवस्थित है, त्या बी कोहाच गोठी अडचण नाही है. कारखाना बी विषय आखू 25 वर्ष कारखानो शिरीष दादाही चालाड्यो, गहाणे थोवी देनो तो सोडवा हाटी इलेक्शन लागव्यो. 90 कोटी रुपया कर्ज है. डॉक्टर गावित हिना गावित साहेबा ही गोयो त्या पागे पड्यो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.